जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय. बाकीचे सगळे थांबा खाली. बाकीचे थांबा, ग्रुप करा, ग्रुप ग्रुप करा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
रक्ता रक्तातील काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता आऊसाहेबांचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलांचा
जय. जय. जय असो. जय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो. विजय असो.
इकडे दे एक.
हा, इकडे समोर दादा, मोबाईल मागे.
आणि केज मधल्या मराठा सेवा संघाच्या वतीनं अरुणभाई इनामदार यांचं या ठिकाणी आपले अध्यक्ष देशमुख सर यांना अशी इच्छा आहे की सरांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. देशमुख सर या अगोदर त्यांचा सत्कार करून घ्या, पुन्हा पुढे व्हा ना तुम्ही.
या थोडा मोठा गोल करा, मागे या, मागे या, फोटो आले, मागे या. इकडे बघा सगळेजण.
यानंतर मी सौरभ दादांना विनंती करतो की आपण या प्रसंगी दोन मिनिट फक्त या आपल्या पुणे या ठिकाणी लाल महाल या ठिकाणी या रथयात्रेची सांगता होणार आहे. आज दहाव्या दिवशी रथयात्रा आपल्या केज शहरामध्ये दाखल झालेली आहे आणि केजच्या वतीनं अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारचं स्वागत झालेलं आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं प्रतिमेला पुष्पहार घालण्यासाठी आपल्या केजच्या वतीनं आणि या रथयात्रेचे नेतृत्व करणारे सौरभदादा खेडेकर, त्याचबरोबर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही रथयात्रा चाललेली आहे ते प्राध्यापक तनपुरे सर हे या ठिकाणी आलेले आहेत. प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्या पुतळ्याचा या ठिकाणी पुष्पहार घालून या ठिकाणी या रथयात्रेची सुरुवात होणार आहे. तेव्हा सौरभदादा खेडेकर.
केज नगरीमध्ये आम्ही तमाम केजवासीय तमाम लोक आज तुमचं सहृदय या ठिकाणी आगमनानिमित्त सहर्ष स्वागत करीत आहोत. आपण वेळात वेळ दिला, आमचा सत्कार स्वीकारला, आम्हाला संधी दिली, त्याबद्दल सर्व प्रमुखांचे, सर्व आयोजकांचे मनापासून आभार व्यक्त करतो व एक एक समाजाचा प्रतिनिधी म्हणून आणि केज शहराचा प्रतिनिधी म्हणून किंवा प्रमुख म्हणून मी आपल्याला या निमित्ताने एकच विनंती करतो की जे आज सत्तेत बसलेले जे काय इतिहासाला बदलू इच्छितात किंवा इतिहासाला पुसू इच्छितात ते काम होता कामा नये एवढीच विनंती करीन. कारण मुस्लिम समाजाचं महाराजाबद्दलचं असणारं प्रेम, महाराजाबद्दलचं असणारं योगदान हे इतिहासामध्ये कायमस्वरूपी राहावं आणि त्याचीच एक परंपरा म्हणून ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय असेल, जिजाऊंचा विषय असेल, संभाजी महाराजांचा विषय असेल, त्या त्यावेळेस त्यावेळेसचे मावळ्याचे एक आम्ही अनुयायी म्हणून आम्ही या प्र- प्रक्रियेमध्ये जीवाचं रान करून तुमच्या बरोबर राहू आणि ज्या पद्धतीने महाराजांना त्यांच्या छत्रखाली सगळ्या अठरा पगड जातीला बरोबर घेऊन एक स्वराज्य निर्माण केलं, तशा पद्धतीचीच शक्ती तुमच्याकडून आम्हाला मिळावी आणि असेच योग आम्हाला आयुष्यामध्ये भविष्यामध्ये घडावे एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. है अंधेरा बहुत, अब सूरज निकलना चाहिए. है अंधेरा बहुत, अब सूरज निकलना चाहिए और जो बदलते हैं नकाबों की तरह कपड़े, उनका जनाजा निकलना चाहिए. एवढंच फक्त विनंती या ठिकाणी करणार आहे आणि पुन्हा एकदा तुमचं केज नगरी सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत.
प्रथम या ठिकाणी मी हनुभाई यांना विनंती करतो की या या रथयात्रेचे मार्गदर्शक माननीय तनपुरे सर यांचं या ठिकाणी प्रथम स्वागत करतो. आणि यानंतर मी या रथयात्रेचे प्रमुख नेतृत्व असणारे माननीय सौरभदादा खेडेकर यांचंही त्यांनी स्वागत करावं. यानंतर नवनाथजी घाडगे सर यांचंही
हो साहेब.
खेडेकर
ए, झाड.
सौरभदादा खेडेकर यांचं.
हा, इकडे इकडे समोर, इकडे इकडे.
ही अपेक्षा घेऊन या मराठा जोडो अभियानाचं आम्ही नियोजन केलेलं आहे. मराठा म्हणजे केवळ हा जातीवाचक शब्द नसून पंजाब, सिंध, गुजरात, मराठा या अर्थाने जो तो राष्ट्र राष्ट्रगीतामध्ये आलेला आहे किंवा शिवाजी महाराजांच्या सैन्याला मराठ्यांचं सैन्य म्हणलं जायचं, त्या अर्थाने मराठा सेवा संघाला मराठा या शब्दाची व्याप्ती आणि व्यापकता अपेक्षित आहे. त्याच्यामुळे नव्याने जी काही विस्कटलेली घडी आहे किंवा जाणीवपूर्वक ती विस्कटवण्याचा प्रयत्न ज्या शक्तींकडून होतोय, त्या शक्तींना रोखण्यासाठी मराठा समाजासह कुणबी, मुस्लिम, दलित आणि तत्सम सगळं ओबीसी जाती यांचं प्रबोधन करून आपण सर्वजण एक आहोत आणि आमच्यात आता दरी कुठल्याही प्रकारे निर्माण होणार नाही आणि आम्ही सगळेजण शांततेने, एकोप्याने राहू आणि आमच्या प्रगतीची वाट धरू, हा संदेश देण्यासाठी या जिजाऊ रथयात्रेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. निश्चितपणे समाजा समाजातून, समाजाच्या सर्व घटकातून या जिजाऊ रथयात्रेचं प्रचंड असं स्वागत होत आहे. समाजाची वैचारिक भूक ही वाढलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला चळवळीच्या अंगाने आपला वेग निश्चितपणे ही रथयात्रा संपेपर्यंत महाराष्ट्रात एक पुन्हा एकदा समतेचं, समन्वयाचं वातावरण निर्माण होईल एवढा एक आशावाद मी या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा केजवासियांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय जिजाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊंचा जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
सगळ्यांना केज केजच्या वतीनं मानाचा जय शिवराय.